मजेतच राहिलं पाहिजे.
कुसुम YouTube channel मध्ये तुमचं स्वागत आहे.
तुमचं स्वागत आहे, रुपवते परिवाराकडून तुमचं स्वागत आहे. आणि आता आणि एक छोटासा ब्लॉग आम्ही सादर करत आहे, तर तो तुम्ही नक्की आवर्जून पाहा.
जय भीम सगळ्यांना माझ्याकडून. चला तर आम्ही चाललो आहे बाहेर थोडस मार्केटला, बघूया कुठे जातोय आम्ही ते. हे बघा काहीच पावसाचं वातावरण झालेलं आहे सगळीकडे. बघा कसं ऑरेंज ऑरेंज दिसतंय बघा, पूर्ण ऑरेंज ऑरेंज झालंय. पाऊस वाटतं भरपूर पडणार आहे आज. AB
बघा खूप सुंदर आहे.
पोझिशन आता चालू होईल इथं.
1 BHK 23 lakh.
1 BHK 23 lakh आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. न्यू बिल्डिंग मध्ये न्यू रूम. काय राकेशजी, बरोबर ना?
अंबरनाथ वेस्टला सर्वोदयनगरमध्ये सत्यम ओलेंडर बिल्डिंगमध्ये आहे. ॲड्रेस परत सांगतो, अंबरनाथ वेस्ट सर्वोदयनगर सत्यम ओलेंडर बिल्डिंगमध्ये ए आणि बी विंगचं कंस्ट्रक्शन पूर्ण झालेलं आहे. 1 BHK 23 लाखात आहे. तर कोणी इंटरेस्टेड असाल तर तुम्ही नक्की घेऊ शकता.
चला तर पुढे येऊ शकता.
हे बघा, हे आमचं मेडिकल आहे. हे आमचे नितीन सर आहेत, तुम्ही ओळखत असाल यांना, व्हिडिओमध्ये बघितलं असाल. नितीन गायकवाड, निर्माण मेडिकलचे प्रॉपरायटर. बघा त्यांचं छोटंसं खूप सुंदर मेडिकल आहे. सर्वोदयनगरमध्ये यांचं मेडिकल आहे. 10% डिस्काउंट देता. तर पटापट गाईस यांच्या मेडिकलवर या, औषधं खूप उपलब्ध आहेत आणि लवकरात लवकर खरेदी करा. आमचंच मेडिकल आहे हे. तर जय भीम, जय भीम, जय भीम. तर लई दिवसातून बघत होतं की आपलं एक मेडिकल दाखवूया छोटंसं, आणि आम्ही आमचं तिथं दळण ठेवलेलं आहे, तर म्हटलं ते पण त्या माध्यमातून दळण पण घेऊया.
आणा मी पकड. बोला.
बघा आता गाईस थोडंसं दळण घ्यायला आलेलं आहे.
ताई नाही आले
नाही येणार. तर घरी जाईल 7:30ला.
आता, काय 2-3 दिवस फक्त यायचं जायचं.
ते सकाळी गाईच गेलो होतो घेऊन, पण चक्की बंद असल्यामुळे आता संध्याकाळी घेऊन चाललो आहे. तर तिकडे रोडचं काम चालू आहे म्हणून तो सकाळी बंद होतो आणि संध्याकाळी काम पूर्ण झालं चक्की चालू करतो. आता घेऊन चाललो आहे. तर बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला पुढे भेटूया, तुम्हाला चक्की पण दाखवतो आमची इंटरनॅशनल. फिटकर आलेलो आहे दळण द्यायला. बघा ही आमची चक्की, बघा चक्कीमध्ये आलेले दळण द्यायला. ही सकाळी बंद होती, मी आलो होतो. गव्हाचं आणि ज्वारीचं दळण द्यायला आलेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही गाईस. बोल. हे बघा आम्ही स्पेशल मेनू बनवत आहे आज. हे बघा आम्ही त्यासाठी गेलो होतो. हे बघा आम्ही पाव पण आणलेले आहेत आणि हे घेतलेलं आहे बेसन. त्याच्यात काय टाकलं?
मीठ, हळद,
मीठ टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे,
सोडा.
थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. आम्ही तुम्हाला सांगू काय बनवतो ते, पहिली प्रक्रिया बघून घ्या. खायचा सोडा, हळद, मीठ आणि बेसन ना,
हम्म
चारच वस्तू टाकायच्या.
हम्म
हे चार वस्तू टाकून हे बघा असं त्याला घोळायचं आहे. पाणी टाकलं आहे का
हम्म
बाबा डोळ्याची
मिक्स करून घ्यायचं आधी.
आधी?
मिक्स केल्यानंतर मग पाणी वतायचं, लागेल तेवढं.
त्याच्या मिश्रण मिक्स करायचं आणि आपल्याला लागेल तेवढं पाणी ओतायचं. आणि याचं काय बनवतोय भावने आपण?
वडापाव.
वडे,
घरगुती वडापाव.
घरगुती वडापाव आणि प्लस आम्ही भजी पण बनवणार आहे.
चेहरा येतोय का?
बघा गाईस, असं ते बेसनमध्ये मीठ, त्याच्यामध्ये खायचा सोडा आणि काय टाकलं,
हळद,
हळद टाकलेलं आहे आणि असं घोळत आहे.
आणि मी
आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे आपण तेवढं त्याच्यात टाकायचं आणि ते मिश्रण घोळायचं.
बेसन एकजीव करून घ्यायचं,
पूर्ण ते सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा परत थोडंसं पाणी टाकत आहे.
लागल तसं पाणी टाकायचं आपल्याला. हे बघा,
हे बघा, हे बघा गाईस, बघू शकता तुम्ही.
पूर्ण पद्धतीत मिटवले.
फक्त 10 रुपये.
ते गरम करायला नाही ठेवलं तवा, हे काय ते तेल बिल याच्यातच याच्यामध्ये हे पण बनवणार आहे का बाळा?
टँग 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 टँग.
बटाट्याची भजी एवढंच बेसन
हे बघा बेसन माझं रेडी झालेलं आहे, बघू शकता गाईज.
हे बघा आमचं बेसन.
पडत होतं. चला तर
चला तर आता
टेस्ट करून बघ बरोबर आहे का खारट बिरट काय.
आपण टेस्ट करूया थोडं.
थांब रे मम्मी करते. आता थोडंसं टेस्ट करून बघायचं, म्हणजे जसे ते वडापाववाले गाडीवरती करतात ना तसं आपण पण थोडं टेस्ट करायचं, खारट झालं आहे का व्यवस्थित असं
खरंच मीठ कमी.
है ना. म्हणून ते लोक पण टेस्ट करतात माहिती आहे ना, म्हणून मी म्हटलं ते बनवण्याच्या पहिले टेस्ट करून घेऊया, म्हणजे आपल्याला पण चवीनुसार कसं मीठ आहे काय आहे.
हे बघा काय,
दुपारी ना आम्ही बनवली होती काय हो, आपण काय बनवलं होतं दुपारी?
काय बनवलं सकाळीच बनवलं होतं, दुपारी काहीच नाही बनवलं.
सकाळी बनवलं होतं आम्ही नाश्त्याला डोसा. डोस्याबरोबर बटाट्याची चटणी बनवली होती, मग ती उरलेली आहे. मग आता हे बोलले चपाती नको बनवूया, काहीतरी बेसनचं सॉरी
नवीन रेसिपी काहीतरी बनवूया. मग ती बोलली काम करूया, जर बटाट्याची भाजी आहे तर आपण त्याच्यामध्ये बटाट्याचे वडे बनवूया. तर मग मी तिला बोलले काम करूया आपण पाव आणूया आणि त्याच्यामध्ये अजून एक रेसिपी ॲड करूया, ती म्हणजे बटाट्याची भजी. म्हणजे बेसन एकच राहणार आणि दोन पदार्थ त्याच्यात बनणार असं
त्याच्यामुळे मी आज बटाटे वडे बनवणार, वडापाव. बाहेरून खाण्यापेक्षा घरचं चांगलं असतं ना बनवलेलं,
पौष्टिक असतं. बाहेरचं तेल थोडंसं काय कसं असतं काय असतं. आणि बहुतेक करून सगळे लोक मोस्टली तर मी जास्त करून बघितलेले 60-70% लोक पामतेलच यूज करतात, पामतेल यूज करतात.
घरातच करू.
तर आपण घरामध्ये कसं आपण सनफ्लॉवर ऑइल आपलं घरातलं ऑइल यूज करतो, त्याच्यामुळे ते पण भरपूर फरक पडतं. आणि आपण म्हणजे जास्त तेलकट पण नाही बनवू शकत, आपल्या लिमिटने बनवू शकतो. ते लोक कसं त्यांना विकायचं असतं ते त्यांच्या पद्धतीने बनवतात.
हे बघा एवढी चटणी उरलेली बटाट्याची माझी, तर याचे मी आता गोळे तयार करून घेते,
वडे वडे
गोल वडे.
छोटे छोटे बनवून किती बनणार? दोन. तू दोन खाशील ना बा? एकच खाईन, तू दोन खाईन, मी दोन खाईन, पाच बनव.
बघा असे गोल वडे बनवून घ्यायचे. सोनू तिकडे हात नको लावू. तर हे बघा असे वडे बनवून घ्यायचे. चला तर पटापट बनवूया आपण.
हे बघा
नको दादा नको.
असे बघा.
हात नको लावू बाळ.
हे जे गाडीवरचे जे वडापाव बनवतात ते लोक पण असेच हे बनवतात. गोल गोल बटाट्याची भाजी असते, त्याच्यात काय ते मटेरियल असतं ते लोक यूज करतात बटाट्याची भाजी बनवताना. आणि नंतर ते गोल गोल करतात आणि आपण जे बेसन आता मिश्रण केलं तुम्हाला दाखवलं त्याच्यामध्ये टाकून ते तेल गरम करतात आणि ते लोक त्याच्यात फ्राय करतात. एकदम सोपी रेसिपी आहे. आणि पाव तर ते विकत आणला जातो, त्याच्यामध्ये टाकून त्यांची काही चटणी असते, लाल चटणी, तळलेली मिरची, तर त्या हिशोबाने ते आपल्याला 15 रुपयाच्या हिशोबाने आपल्याला एक वडा खायला देतात. तर ही सोपी रेसिपी आहे, आपण घरी पण बनवू शकतो आणि म्हणून आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो एकदम रेसिपी.
आणि ॲक्च्युली बघायला गेलं तर घरातलेच वडापाव करून तयार करून खा. कारण मी कालच्या मार्केटला गेली होती, इकडे आमच्या इकडे बुधवार मार्केट असतो. तर मी म्हणजे एक जेंट्स आला तिथं विचारायला की काकी बटाटे संपले का म्हणून. मग मी बघितलं, म्हटलं हा हो बटाटे तुमचे संपले का असं मी तिला विचारलं. हा, मग म्हटलं आता काय तुम्ही फेकून देणार? बोलते नाही, वडापाववाले घेऊन जातात म्हणे. मला शॉकच झाला.
बघा,
मी म्हटलं आजपासून मी वडापाव बाहेरचा खाणार नाही. आणि खरंच ॲक्च्युली तुम्ही पण नका खाऊ, 2 पैसे गेले त्याच पैशामध्ये तुम्ही मटेरियल आणा घरात. काय 20 रुपयाचा वडापाव येतो आपल्या घरात, रेडी असतं, बेसन पीठ असतं, सगळं असतं घरामध्ये.
20 रुपयाची लादी येते, 10 पाव येतात आणि बटाटे आपल्या घरात असतात, बेसन आपल्या घरात असतं आणि त्याचं मिश्रण पण आपल्या घरात असतं.
हा हां
भाजी बटाट्याची बनवायला सोपी असते. बाळा थोडंसं कॅमेऱ्याच्या बाजू, भाजी बनवायला सोपी असते. भाजी बनवायची, मिश्रण तयार करायचं झालं, तेल गरम करायचं झालं, वडे तयार सोप्या पद्धतीने
हां. आणि घरामध्ये जास्त करून आपले सगळे मेंबर असतात घरामध्ये, तर मस्त एन्जॉय करून खावशी वाटतात.
खाता पण येतं.
आणि एक काय 2 पण खाऊ शकतो घरात बनवल्यावर. आणि बाहेर कसं एका पाव वड्याची किंमत 20 रुपये असेल, ठीक आहे, तर 20 रुपयाचा जर वडापाव आपण घेतला तर नंतर आपल्याला नाही वाटत घेऊशी की परत 20 रुपये जातील आपले, असा हा आपण विचार करतो. त्याच्यामुळे घरीच बनवून खा, जास्त खा, <laughs> पण घरातच खा.
बघा आता हे कमीत कमी पैशामध्ये आम्ही किती वडे बनवतो, किती वडे तयार करतो तुम्हाला आम्ही रेसिपी दाखवू. आणि कमीत कमी पैशामध्ये आपल्याला 30 रुपये प्लेट 30 रुपये प्लेट फक्त भजी भेटते.
हे पावच किलो मी
आम्ही कमीत कमी किती पैशामध्ये एका बटाट्यामध्ये किती भजी बनवतो तेही तुम्हाला आम्ही दाखवतो.
एका बटाट्यामध्ये, हा ते पण तुम्हाला आम्ही दाखवूया.
फक्त एका बटाट्यामध्ये ती आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवतो, तर ती तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नक्की बघा.
आता ही मी
आता हे बघा, हे किती 20 40 60 80 100 120 140 रुपयाचे वडे आले म्हणे.
कढई वॉश करून घेते. झाले वडे बनवून झाले, वॉश करून घेते कढई.
आहे. या एका बटाट्याची चिप्स किती होतात, चिप्स म्हणजे स्लाइड, ते किती होतात, त्याच्यामध्ये किती आपले बटाट्याचे भजे होतात, बटाटा भजी बघूया आपण.
ते तुम्ही आता बघा.
चला छिलूया आपण.
आणि हे पण बघा, हे आम्ही खूप हे बघा, हे जे माझ्या मिसेसनी घातलेलं आहे, हे तुम्ही मार्केटमध्ये किती रुपयाला भेटतं म्हणे?
50.
50 रुपयाला भेटतं. खूप छान आहे. जे वडापाववाले जे असतात, जे बनवतात, तर ते लोकं घालतात, तर तसंच तुम्ही घरी वापरू शकता, जेणेकरून तुमचे कपडे खराब होणार नाही. तर हे बघा, असा बटाटा चिलायचा पहिला
हे बघा छिलून घ्यायचा असा.
बटाटा प्लस दादा थांब ना जरा,
एक चानीत
तर हे बघा आपला बटाटा झालाय छिलून.
ताटाने
एक बटाटा झालेला आहे. आणि आता बघा बटाट्याचे आपण कापा करत आहोत. हे बघा, असं थोडंसं पाणी घ्यायचं आहे वाटीमध्ये. बघा बाळा, ते पडल पायावर.
कापा म्हणजे.
मध्ये 60 रुपयाचे चिप्स तयार झालेले आहेत. बटाट्याची भजी तुम्ही भजी पण बनवू शकता, वेफर पण बनवू शकता. तर एका याच्यामध्ये बटाट्यामध्ये, एका बटाट्यात ना का बाय, एका बटाट्यामध्ये 60 रुपयाची भजी तयार झाली आहे. बघा भजी प्लेट.
आपण आता हे स्वच्छ करून घेऊया.
आता ते बघा असं पाणी टाकून द्यायचं आहे आणि दुसरं पाणी घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, ते बघा, आणि त्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे.
बाहेर एवढं स्वच्छ काय करतात का आपल्याला माहिती का? आपण घरी असल्यावर आपल्याला माहीत असतं का आपण किती स्वच्छ करतो, काय स्वच्छ करतो. तर याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया.
परत थोडंसं मीठ टाकूयात, मीठ टाकायचं आहे त्याच्यात. ते बघा, थोडंसं मीठ टाकून घ्या. बस मीठच टाकायचं का, बस झालं.
हे आता थोडंसं हलवून ठेवूया बाजूला.
ते हलवलं थोडंसं.
आणि कढई मी वॉश करून घेतलेली आहे. चला आपण ठेवूया.
आणि आता बघा कढई ठेवली आहे, गॅस पेटवलेला आहे. आणि आता त्याच्यात पहिली प्रक्रिया तेल टाकण्याची होईल. बघा आमचं बाहेरचं माहोल बघा, थोडंसं काळोख आहे रात्रीचा.
रात्रीचा
बघा
कढई तापली आपली, आता तेल ओतूया आपण.
बघा कढईमध्ये तेल ओतलेलं आहे.
बटाट्याच्या भाजीमध्ये मी सांगते तुम्हाला, आपली हिरवी मिरची असते, हिरवी मिरची घेतलेली, लसूण घेतलेला, त्याला कुटून घेतलेलं, भाजलेली नाही होती मिरची, भाजून नाही घ्यायची, कच्चीच मिरची घ्यायची, लसूण घ्यायचा, ठेचून घ्यायचा, लसूण घ्यायचा, कांदा कापायचा, टोमॅटो कापायचा, कोथिंबीर घ्यायची, तेल ठेवायचं, तेल टाकायचं, कढई गरम झाल्यानंतर राई जिरीची फोडणी टाकायची, त्याच्यानंतर आपला ठेचा वाटून टाकायचा तो कुटलेला, त्याच्यानंतर कांदा टाकायचा, टोमॅटो टाकायचा, मीठ टाकायचं, हळद टाकायची, त्याच्यानंतर बटाटे शिजवलेले क्रश करून घ्यायचे, फोडणीमध्येच क्रश करते मी, असं करत नाही बाजूला, आणि नंतर हलवून घ्यायची, वरतून कोथिंबीर टाकायचं हळद मीठ टाकल्यानंतर, आणि एकजीव करायचं. एकजीव झाल्यानंतर मग ती चटणी रेडी असते. कारण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला नव्हता चटणीचा, म्हणून मी आता तुम्हाला रेसिपी सांगितली बटाट्याच्या चटणीची. तर त्याचे हे बघा वडे झालेले आहे, 3 3 6 7 वडे झालेले आहे. तर आपण बघा याच्यामध्ये मिश्रण करून हे करूया, चेक करूया आपण तेल तापलंय का. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, बघू शकता तुम्ही. लिंबू नाही आणले बघ.
बघा तेल अशा प्रकारे चांगल्या प्रकारे तापलेलं आहे. तापलं तेल.
हो तेल तापलंय, काय दाखवलं नाही तुम्हाला.
हे बघा आता ही वड्याची प्रक्रिया आम्ही दाखवतो तुम्हाला.
हे बघा
हे बघा असं वड्या घ्यायचा. हे बघा,
असं त्याच्यावर पीठ टाकायचं, कारण आपण जास्त सोडायचं नाही, असं सोडून द्यायचं.
हा बघा वडा सोडलेला आहे मस्तपैकी तेलामध्ये, बघू शकता गाईस तुम्ही. 3 वडे गेलेले आहेत बघा, बघू शकता तुम्ही.
हे बघा असं असं तेल टाकायचं वरतून, पलटी करायचा. हे बघा, हे बघा किती छान झालेला आहे वडा आपला. आणि तो होईल जाईल.
तो जॉईंट वेगळा कर ना,
तर बघा किती सुंदर पद्धतीने आपले वडे तयार झालेले.
खालून शिजला पूर्ण ना लगेच,
हो लगेच रेडी होतोय. हे बघा
तर तिथून पण झालं ना. अरे हा बघा गाईस 5 मिनिटात रेडी.
झालं. हे बघा तर हे आपण आता याच्यामध्ये काढून घेऊया एक एक करून.
झाला?
हो.
बघा गाईस, बघा वडा बघा, बघा हॉटेलमध्ये पण नाही भेटणार तुम्हाला असा. बघा गाईस, बघू शकता. बघा गाईस, अशा प्रकारे वडे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे एकदम टनाटनमध्ये बघा,
हे बघा किती मोठा झालेला आहे, हे बघू शकता.
बघा.
या तुम्ही पण खायला प्रत्येक वेळेस.
हे बघा गाईस, भजीची प्रक्रिया होत आहे. आता भजी आम्ही काढत आहोत. हे बघा, हे बघा, हे बघा, अशा प्रकारे हे बघा भजी पण टाकलेली आहे. हे बघा, 60 रुपये प्लेटची भजी आम्ही एका बटाट्यात बनवत आहोत. तुम्हाला आम्ही आमच्या रेसिपीच्या माध्यमातून दाखवत आहोत. बघा, घरगुती पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही पण बनवू शकता अशी.
आणि रेडीमेड जशी असते ना बाहेरची तशीच असणारी, असं काही नाही.
तशीच भजी, हां, वेगळी काहीच नसते, तशीच सेम भजी आहे गाईस.
हां, घरी आपण प्रयत्न केला तर होतो प्रयत्न आपला सक्सेसफुल. फक्त करायला पाहिजे आणि दोन पैसे वाचवायला पाहिजे. बाहेर खाण्यापेक्षा घरी खावा.
खरंच आहे. हे बघा, आणि भजी पण बघा, आणि एकदम झटपट होते लगेच, 5 मिनटं पण नाही लागत.
बघा किती फुलली आहे मस्त.
बघा काहीच,
बघा कशी टम्म फुगलेली, बघा बघू शकताय. बघा हे बघा भजी पण माझी कशी टम्म फुगलेली.
बघा बघा गाईस, आणि रेडी झालेले आहे आपली झटपट रेसिपी घरगुती वडापाव आणि घरगुती भजीपाव. बघू शकता, बघा वडा, बघा बघा वडा घरगुती, आणि बघा भजी. हे बघा, तुम्ही बघू शकता गाईस, हे बघा घरगुती. बघा आता आम्ही तुम्हाला दाखवत आहे.
हे बघा मी मिरच्या पण फ्राय केले मस्तपैकी,
आणि ही चटणी आहे, वडापावमध्ये टाकतात ती चटणी आम्ही आणली होती दुकानात.
मॉलवरतून आणलेली. याच्यामध्ये मी मीठ आणि थोडंसं लिंबू टाकलं.
यस,
आणि हा बघा सकाळचा ठेचा मी काढला होता बटाट्याच्या भाजीचा, तो मस्त लावायचा आणि मस्त खायचा.
आता पाव पाव घे. हे बघा गाईस, असं पाव घ्यायचा, हे असं घ्यायचं आणि नाही नाही, आणि वडा बघा असा टाकलेला आहे.
हे बघा तुम्हाला चटणी टाकू लालवाली?
आणि अशा प्रकारे पहिला या गाईस खायला तुम्ही.
या तुम्ही खायला. नेहमी बोलतो आम्ही या तुम्ही खायला, पण तुम्ही येतच नाही.
हे बघा,
सोना तुला पावमध्ये देऊ का वडा? वडा देऊ का भजी देऊ? बोल पटकन.
हा
हे बघा भजी माझी टम्म फुगलेली, बघा किती छान झालेली कुरकुरीत.
वडापाव. मम्मी मम्मी, वडा वडा नाही, नाही ना बाबा,
काय भजी?
पाव नको.
एवढाच वडापाव आपल्याला 15 ते 20 रुपयाला भेटतो.
मग काय देऊ?
बघा.
भजी पाव? नुसती भजी खाणार? मग बोल ना तसं. हे बघा मी थोडासा ठेचा लावलेला आहे, बघू शकता.
कोणता मम्मी?
आणि वडा मी आता हा घेणार आणि मस्त याच्यावर कुरकुरीत हे ठेवणार, काय म्हणतात आपलं कुरकुरा भुगा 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 पण निघालेला आहे थोडासा. मस्त. कसा आला वडापाव?
अप्रतिम.
तर बघा, मी बनवला आहे वडापाव आणि या तुम्ही पण खायला.
नो हे दोन ते कॅट ठेव, हातात तेल लागेल मग ठेव ना तिथं.
आणि मी तुम्हाला आता टेस्ट करून दाखवणार कसं झालंय, झणझणीत टेस्टी या साधारण नॉर्मल तिखट. बघू.
डिंगडी डिबी डिंगडी डिबी डिंगडी डिबी डिंगडी डिबी.
गरम गरम छान लागते टेस्ट मिरची. खरंच
गाईस, तुम्ही पण या खायला.
या गाईस खायला खरंच खूप छान झालाय. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन क्लिक करा.
टेस्टी पण. कमेंट करा, विसरू नका.
नवीन असल्यास सबस्क्राईब चॅनलला करा, विसरू नका. आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आम्हाला. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही
आमचा येणारा नवीन व्हिडिओ लवकरच येईल. धन्यवाद. Bye bye, good night, take care, sweet dream.
Bye.
काळजी घ्या.
बाय.
बाय.